हम्म.
आज आपण बनवणार आहे चिकन सिक्स्टी फाय. त्यासाठी एक किलो चिकन घेतले आहे इथे. हे पूर्ण बोनलेस चिकन आहे, विळून घेणार आहे याच्यामध्ये.
शिकले का नाही.
त्याच्यानंतर इकडे हळद टाकून घेते एक चम्मच.
पैसे राहिले दहा.
त्यानंतर इथे गरम मसाला टाकून घेतोय एक चम्मच. तिखट टाकून घेतोय दोन चम्मच. त्यानंतर इथे मीठ टाकून घेतोय चवीनुसार. त्यानंतर चिकन सिक्स्टी फाय मसाला टाकून घेतो इथे.
आणि नंतर बिल ओपन गुगल पे चालू करणार नाही. आणि मी स्वतः हे दिलं ना, बंद केलं तर काय तुझा काय
इथे अंड टाकून घेतोय आपण एक, दोन अंडी टाकतो इथे.
स्वतः पाठवलंस ना, बिल बोललो की तुम्ही स्वतः पाठवलंस ना, मग चालू ठेवलं काय नाही, पण दाखवते
आता हे मिश्रण आहे ते सर्व एकजीव करून घेऊया आपण.
त्याला मेसेज मेसेज तू अगं मेसेज मेसेज आले, नंबर ब्लॉक केलं तर मेसेज गेले गेले.
दाखव आता कर दाखव. हे आपण आता सर्व मिश्रण एकजीव करून घेऊया.
बघितलं नाही, नंतर चेक केली.
यामध्ये आता इथे आलं आणि लसूणाची पेस्ट टाकून घेतोय आपण इथे.
नंतर मी जाऊन बसली ना, आला तेव्हा मी लगेच चेक केली, पैसे किती आहेत ते. तो पैसे पाचशे रुपये झाले. हा, तर मी परत नाही केलं फोन म्हणजे मी ते पोलिसांनी इथे चावी तर भेटून गेलं आणि मी कॉल करत होते, मी वापस म्हणजे काय वापस.
येऊ काय रेसिपी बनवायला?
हो या
कुठे गेल्या बाई?
काय बोलतोय. याच्यामध्ये काळा मिरी पावडर टाकून टाकूया,
तरी काय झालं
हे पाहू शकता. आणि आता अर्धा तास असं ठेवून देऊया मॅरिनेशन व्हायसाठी.
अक्कलकोट मारती.
कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलाय आणि मैदा टाकून घेतलाय. हे मिश्रण आहे आता आपण सर्व मिक्स करून घेऊया सर्व. तिकडे तेल पण तापायला ठेवलंय आपण.
नाही वा पुढं गड.
वास मस्तपैकी आलाय. थोडं तेल तापलं की आपण त्यामध्ये हे पीसेस टाकून घेऊया. मी मी इथे चिकनचे छोटे छोटे पीसेस करून घेतलेत, कारण का फ्राय करायला पण सोपे जातात आणि शिजतात पण चांगले, त्यामुळे छोटेच केले. मोठे केले तर थोडा वेळ लागतो फ्राय व्हायला पण. थोडे झाले की परतून घ्यायचे दुसऱ्या साईडून. तर आपल्या इकडे पाहू शकता चिकन सिक्स्टी फाय रेडी झालं आहे. हे बघा मस्तपैकी कुरकुरीत पण आहेत झालेत. चला तर मग एका भांड्यामध्ये काढून घेऊया सर्व. तर मंडळी फायनली आमचं चिकन झालेलं आहे. चिकन सिक्स्टी फाय इकडे बनवलेलं आहे. इकडे चिकनचा रस्सा आहे आणि इकडे आलेले आहे अवनीत आहेच, इकडे स्वाती, इकडे वन्या आणि इकडे अक्षय. आम्ही आता जेवतोय, तुम्ही पण जेवायला या. बघ अक्षय खाऊन कसं झालं चिकन सिक्स्टी फाय
हम्म. खाऊन बघ.
खाऊन बघ. खास अक्षयसाठी बनवलंय चिकन सिक्स्टी फाय. खूप दिवस झाले त्याने खाल्ले नव्हते म्हणून तो चिकन सिक्स्टी फाय बनवलंय.
हा, चांगले झाले.
चांगलं झालंय.
हा.
मी पण जरा टेस्ट करून बघतो कसं झालंय करून. कोणी कसं आलंय
मस्त.
स्वाती?
मस्त झालाय.
मस्त झालंय. हा व्हिडिओ आता इथेच संपवत आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतील कोकण कट्टा एबी वरती. यांची बाकी यांची सुरुवात झाली आहे जेवायची. हे काय थांबते थांबायचं नाव नाही घेतल्याने मी आपला बोलतोय. ठीक आहे म्हणजे बाय बाय.